आणि आमच्या भार्गवीताईचं पण खूप सुंदर चॅनल आहे, तुम्हाला ते पण लाईक सबस्क्राईब करायचं आहे. आणि ह्या गोष्टीचा जेवढा जास्तीत जास्त प्रचार कराल पुण्य तुमच्याच पदरात पडणार आहे, कारण चांगल्या गोष्टीचा प्रचार फार कमी होतो, तो करा. एखादं लिंबू ठेवा. आता तुम्ही म्हणाल आले का तुम्ही लिंबा टिंबावर? अहो लिंब म्हणजे काय त्यात काय तुम्ही मला सांगा. एक प्रयोग केला होता त्यांनी, असंख्य लिंबांमध्ये ते रॉड्स त्यांनी घातले तांब्याची, एक बल्ब पेटला, त्यात ॲसिड आहे ना, त्या ॲसिडिक प्रक्रियेमुळं आता मी तुला म्हणतो म्हणजे प्रक्रिया कशी बघ, ह्याच्या मागं विज्ञान आहे. मी तुला सांगितलं चिंच, गाभोळलेली चिंच, अशी मीठ तिखट लावलेली चिंच, नुसतं म्हटलं तर लाळ चालू झाली आहे, म्हणजे तुझ्या मनाने ते आदेश दिले की नाही.
मला खूप आवडते.
तशा पद्धतीने ही जेव्हा लिंब आपण ठेवतो त्यावेळेस तशा प्रकारचा जसं आपल्याला तोंडाला पाणी सुटतं तसं त्या वस्तूतून काही एनर्जीज क्रिएट होतात, ज्या काही गोष्टींना जसं आता तुम्हाला आपण म्हणतो ना की बाबा पित्त झालं तर आपण ते लिंबू त्याच्यामध्ये साखर घालून हे घालून, म्हणजे त्याच्यामागे सायन्स आहे, त्याच्यामागे आरोग्य आहे.
आलं, हां हां.
घराला limbumirchi का लावायची पूर्वी, किंवा गाडीला limbumirchi का लावायची?
गाडीला का लावतात limbumirchi सर?
अगं पूर्वीच्या काळी ना आपल्यासारख्या आता काही वाहनांची प्रगत होते, समजा कुठं साप बीप चावला तर बिब्बा असायचा, पटकन लावायचा, किंवा पटकन मिरची चावली की माणसाला जागेवर येतो, विंचू बिंचू चावला तर.
हं.
आणि अगदीच काही नाही मिळालं तर भाकरीबरोबर खाता येतं, लिंबू पिळून पाणी पिता येतं, हे म्हणून limbumirchi लावायची. आता आपण नजर नाही म्हणून लावतो, कारण दोन्ही आहेत त्याची, नाही अशातला भाग नाही, पण अशा पद्धतीने काही गोष्टींना ते काय झालं फॅड होऊन गेलं. म्हणजे एक तुला गंमत सांगतो, एक मोठे सांगून आपल्या वेळ आहे ना, एक महात्माजी होते आणि त्यांच्याकडे एक बोका होता, बोका बोका मांजरीचा बोका, आणि तो फार छाळायचा, इकडं पळ तिकडं पळ.
हो हो सर, प्लीज. हं.
म्हणून त्यांनी काय केलं, झालं यावेळेला बांधून ठेवा म्हणे, हा बोका फार त्रास देतो.
हं.
आता महाराज फार म्हातारे होते, आता तो बोका रोज यायचा ते बांधून ठेवायचे. जराशे गेले महिने गेले वर्ष झाले, आणि एक दिवस महाराज गेले, महाराज गेले तरी तो बोका होताच. दुसरे महाराज आले, बोका बांधत त्रास होता. एक दिवस तो बोका मेला, थांबायला पाहिजे ना, नवीन बोका आणून बांधला. प्रथा, कारण महाराजांचं प्रवचन चालू असेल तर बोका बांधला पाहिजे.
हं.
अरे पण तो बोका का बांधत होते, तो त्रास द्यायचा म्हणून बांधत होते. आता बोका मेला, महाराज मेला तरी नवीन बोका आणून बांधतात. असे बरेच बोके आपल्या डोक्यावर बसवलेले ते आपण रूढी परंपरेने आपण ते उरावर घेतले आणि त्याचा त्रास होतो.
वा वा वा.
आणि त्यामुळे पुढच्या तुमच्या पिढीचा आहे ना धर्मावरचा विश्वास उडतो की असं आहे सगळ्या गमती जमती.